चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मागील अध्यायात आपण नंबर ग्रुप पाहिलेला आहे. आज आपण पाहणार आहोत स्टाईल ग्रुप आणि सेल ग्रुप असे दोन ग्रुप आपण आज पाहणार आहोत. त्यामध्ये कंडिशनल फॉर्मॅटिंग, टेबल फॉर्मॅटिंग असं पाहणार आहोत. तर तुमच्या टेबल किंवा डाटाचे सुशोभीकरण, तुमचा टेबल किंवा डाटाचे सुशोभीकरण करण्यासाठी बार्स, रंग आणि चिन्हे वापरून चांगल्या प्रकारे सादर करणे किंवा प्रेझेंट करणे, यासाठी स्टाईल ग्रुपमधील कंडिशनल फॉर्मॅटिंग, टेबल फॉर्मॅटिंग वापरले जाते. तर आता आपण एक्सेल वर्कबुक ओपन करूया. हे एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. ही एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. तर पहिल्यांदा कंडिशनल फॉर्मॅटिंग पाहायचं आपल्याला. त्यासाठी सुरुवातीला इथे मी हे टेबलमधील काही पार्ट भाग हे सिलेक्ट करतोय. हे सिलेक्ट केलं. आता कंडिशनल फॉर्मॅटिंगवर क्लिक करूया. इथे highlight cell rule, top bottom rule, data bar colour, icon असे फंक्शन्स आहेत आणि ह्या फंक्शनमधील काही सब फंक्शन्स आहेत. तर आता हायलाईटमध्ये आहे आपण, हायलाईट सेल रूल याच्यामध्ये आहे. तर आपण इथे ग्रेटर दॅनवर क्लिक करूया. ग्रेटर दॅनवर क्लिक केल्यावर इथे आपल्याला विचारलं जातं कुठल्या आकड्यापेक्षा जास्तीचे आपल्याला पाहिजेत. तर इथे आपण 50 देऊया, 50पेक्षा जास्तीचे पाहिजेत. इथे कलर कोणता द्यायचा, तर कलर आपण येलो देऊया किंवा इथे कस्टम फॉर्मॅट पण आहे, त्यातले कलर निवडता येतात आपल्याला. तुर्तास आपण इथे कलर येलो देऊया. ओके केलं, येलो कलर झाला. नंतर दुसरा पार्ट आपण पाहणार लेस दॅन. ह्या लेस दॅनसाठी सुद्धा आपण इथे आता 40पेक्षा कमी असं दाखवूया आणि याला रेड कलर देऊया. तर हा रेड कलर झाला. आता हे टेबल आपलं क्लिअर करूया. क्लिअर रूल्समध्ये जाऊन क्लिअर करूया. पुन्हा इथे जाऊया, पुढचा पार्ट पाहूया. बिटवीन 36 टू इथे 60 असं देऊया आपण. त्यामधले सगळे सेल इथे सिलेक्ट झालेले असतील. म्हणजे हे आपल्याला जे काही दाखवायचं असतं की ह्या दोन्हीच्या मध्ये जे सेल्स आहेत ते आपल्याला ठळक दिसावेत म्हणून हे सिलेक्शन असतं. तर आता पुढे जाऊया, इक्वल टू झालं टेक्स्ट that contains. आता आपल्याला टेक्स्ट सिलेक्ट करावं लागेल. इथे टेक्स्ट सिलेक्ट केलं, ही नावं आहेत काही, ती सिलेक्ट केली आपण आणि इथे आपण कंडिशनल फॉर्मॅटिंगला पहिल्या ग्रुपमध्ये जातोय.
तर टेक्स्ट that contains याच्यावर आपण क्लिक केलं तर याच्यात ह्या टेक्स्टमध्ये जे सारखे एक नाव आहे ते 4 वेळा इथे आले, तर ते एक टेक्स्ट एकाच प्रकारचे आहे, तिथे आपल्याला हे सिलेक्शन दाखवलं की हे वेगळं आहे. ओके, डेट हे पाहणार आहोत. डेट हा कॉलम आपण सिलेक्ट केलेला आहे, इथे डेटवर क्लिक करणार आहोत. तर इथे अनेक ऑप्शन्स दिलेले आहेत. इथे येस्टरडेची डेट म्हटलेले आहे, इथे येस्टरडे डेट दिसत नाही आहे. आपण दुसरं जाऊ, टुमारो, टुमारो पण नाही इथे. इन लास्ट 7 डेज इथे दिसते. लास्ट वीक याच्यावर क्लिक करू, लास्ट वीकला हे 3 दिसले. This week, this week काही नाही आहे. नेक्स्ट वीक काही नाही आहे. आता आपण नेक्स्ट मंथमध्ये जाऊया, नेक्स्ट मंथमध्ये जाऊया. हे नेक्स्ट मंथ इथे दाखवलं त्यांनी. तर अशा प्रकारे ह्या डेट्स दाखवता येतात. पुन्हा पुढे जाऊ कंडिशनल फॉर्मॅटिंगमध्ये. डुप्लिकेट व्हॅल्यू, डुप्लिकेट व्हॅल्यूसाठी आपण इथे परत जाऊया. हे सिलेक्ट केलं, डुप्लिकेट व्हॅल्यू याच्यावर क्लिक केलं, इथे डुप्लिकेट असलेले दिसायला लागले. गणेश इथे दिसते, पुन्हा निलेश दोनदा आलेले आहे, निलेश पण दिसते. जे जे डुप्लिकेट आहे ते ते इथे त्यांनी रेड कलरमध्ये दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपला पहिला पार्ट संपलेला आहे कंडिशनल फॉर्मॅट. दुसऱ्या याला येऊ, टॉप आणि बॉटम रूल. तर टॉप आणि बॉटम रूलसाठी आपण हे सिलेक्ट करणार आहोत. टॉप 10 आयटम्स इथे क्लिक केल्यावर टॉप 10 आयटम दाखवले आणि ओके, टॉप 10%. आता इथे पर्सेंट टॉप 10 मधला एकच दिसतोय म्हणून इथे त्यांनी एक दाखवलं. क्लिक. पुन्हा बॉटम 10 आयटम्स, बॉटम 10वर क्लिक केल्यावर बॉटम 10 दाखवलेले आहेत. पुन्हा इकडे जाऊया, बॉटम 10% इथे पण एकच दाखवेल, बॉटममधला एकच दाखवला. ओके, अभाव ॲव्हरेज, अभाव ॲव्हरेज आणि बिलो ॲव्हरेज असे दोन फंक्शन्स आहेत इथे. तर त्यासाठी आपल्याला याची टोटल घ्यावी लागेल, पण इथे आपल्याला वेगळी सोय आहे, इथे एक्सेल बुकमध्ये वेगळी सोय आहे. इथे आपण हे सिलेक्शन केलेलं आहे. आपल्याला इथे टास्क बारवर इथे ॲव्हरेज इथे इथे पहा, इथे ॲव्हरेज 193.91 दाखवले आहे, म्हणजे आपण इथे 194 धरू शकतो इथे ॲव्हरेजसाठी. तर आता आपण ॲव्हरेजसाठी हे सिलेक्ट तर केलेलंच आहे आणि कुठे गेलो आपण, इथे ॲव्हरेजवर क्लिक करू, अभाव ॲव्हरेज. आता अभाव ॲव्हरेज किती आहेत ते ते एवढे आहेत, म्हणजे 194पेक्षा जास्त किती आहेत ते दाखवले. पुन्हा बिलो ॲव्हरेजला जाऊया, म्हणजे 194पेक्षा किती कमी आहेत ते पाहायचे. तर हे असे 6 आपल्याला दिसले इथे. तर असे अबाव ॲव्हरेज, बिलो ॲव्हरेज झालं. आता आपण डाटा बारमध्ये येऊया. तर डाटा बारसाठी आपण हे सिलेक्ट केलेलं आहे. तर इथे डाटा बारमध्ये ग्रेडियंट फील आणि सॉलिड फील असे दोन प्रकार दाखवलेले आहेत. आपण पहिल्यांदा ह्या ग्रेडियंट फील्ड आलो. तर इथे पहा, हे जो मोठा कॉलम आहे त्याचा पूर्ण हा भरलेला आहे, हा रो, ही रो पूर्ण भरलेली आहे. जिथं कमी आहे तिथे बरंच कमी दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे स्टाईल दाखवली इथे डेटा बारची. तर आपण पहिल्यांदा इथे हे क्लिअर रूलला जाऊ. क्लिअर रूल, डेटा बार, हे पहा इथे हा घेतल्यावर अजून ठळक दिसायला लागलं, हे पण ठळक दिसते. आपण आता सॉलिड याच्यात जाऊ. सॉलिड हे अजून चांगलं दिसते पहा, हे पण चांगलं दिसते, हे सुद्धा उत्तम दिसते. तर अशा प्रकारे हे सॉलिड असं दिसतं पहा, इथे याच्यात ठळकपणे दिसते. हा पूर्ण बार आलेला आहे, हा थोडा कमी आहे आणि इथे हा 115वाला सगळ्यात कमी दिसते पहा. तर अशा प्रकारे आपण हे टेबल काही कॉलम सजवू शकतो आणि प्रेझेंट करू शकतो. तर आता आपण क्लिअर रूलला जाऊया. क्लिअर रूल बार्स पाहून घेतले आपण. आता कलरमध्ये आता पहिल्यांदा आपण हाच कलर घेऊया. तर याच्यात हिरव्या कलरमध्ये सर्वात जास्त व्हॅल्यू दाखवलेली आहे आणि रेड कलरमध्ये सगळ्यात कमी व्हॅल्यू दाखवले आहे. मध्ये अजून वेगवेगळे कलर आहेत त्याप्रमाणे त्या व्हॅल्यू दाखवलेल्या आहेत. आपण पुढे जाऊया अजून कलरमध्ये. इथे ह्या याच्यात सर्वात जास्त व्हॅल्यू जी आहे, मोठी व्हॅल्यू आहे ती रेड कलरमध्ये दाखवली आणि सर्वात कमी जी आहे ती ग्रीन कलरमध्ये दाखवलेली आहे. हे सगळे असे दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे कलर पाहिले आपण. परत इथे क्लिअर रूलमध्ये जाऊया. क्लिअर केला रूल, पुन्हा आपण कलर पाहून झाले तर आयकॉन पाहूया. आयकॉनमध्ये आपण हे घेऊया. याच्यावर क्लिक केलं मी तर ज्या जास्त व्हॅल्यू आहे त्याला वरती बाण दाखवला आणि तो ग्रीन पण दाखवलेला आहे. ज्यात सर्वात कमी व्हॅल्यू आहे त्याचा बाण खाली दाखवलेला आहे आणि रेडमध्ये दाखवला आहे आणि ज्या मीडियममध्ये आहे त्यांचा बाण येलोमध्ये दाखवून आडवा दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या स्वरूपात हे दाखवता येतं. तर इथे अजून प्रकार आहेत आयकॉनचे. तर हे प्रकार पहा, हा तिरपा दाखवला आहे काही, पुन्हा इथे आलो तर इथे हे त्रिकोण दाखवलेले आहेत, वरती त्रिकोण, खाली त्रिकोणाचे तोंड वगैरे वगैरे. तसंच आपण अजून एक पाहूया. इथे हे आपला मोबाईलचं टावर जे दाखवलं आहे हा टावर आहे पास, सगळ्यात जास्त व्हॅल्यू असलेला फुल टावर दाखवलेला आहे आणि सगळ्यात कमी व्हॅल्यू असलेला हा एकच कांडी दाखवते आपल्याला. तर अशा प्रकारे दाखवलेला आहे. तर हे आपण क्लिअर रूलमध्ये जाऊन क्लिअर करूया. तर इथे आपल्या हा फॉर्मॅटिंग हायलाईट हे संपलेलं आहे, हे पण संपलेलं आहे पूर्ण. तर आता आपण टेबल फॉर्मॅटिंगला जाणार आहोत. इथे टेबल फॉर्मॅटला आपण हे टेबल पूर्ण सिलेक्ट करूया. टेबल फॉर्मॅटमध्ये तीन प्रकार दाखवलेत, लाईट, मीडियम आणि डार्क. तर आपण पहिल्यांदा लाईट पाहणार आहोत. इथे कुठल्याही आपल्या पसंतीने टेबल सिलेक्ट करा. हे घेतलं. आता इथे काय आलं पहा, where is the data for your table. तुमचा टेबलचा डाटा कुठे आहे? तर हे A1 sale आहे. A1 sale ते G13 सेलमध्ये आहे. हे पहा, A1 ते G13 सेलमध्ये आहे. My data, my table has headers. Headers म्हणजे हे हेडर्स आहेत आपले, तर म्हणून तिथे टिक आहे. आणि आता आपण ओके करणार आहोत. ओके केलं तर अशा प्रकारे आपला टेबल दिसायला लागला. इथे सिलेक्टेड आहे, आपण हा असे टेबल घेतलेला आहे. आता परत इथे क्लिक करूया. आपण आता इथे पाहूया, हा मीडियम जो दिसतोय ना, हे टेबल कसे दिसतात पहा, आणि हा मीडियम कसा दिसतोय, मीडियम मीडियम हे वेगळे दिसतात जरा. त्याहीपेक्षा ह्या डार्कमध्ये आल्यावर पहा, हे डार्क आपल्याला असे दिसतात पहा, सुंदर दिसतात डार्क. ह्याच्यात अजून एक चांगला प्रकार आहे, तो म्हणजे याच्यातील आकडे आणि हे सगळं व्हाईटमध्ये दाखवलं, डार्कमध्ये व्हाईट चांगलं दिसतं. तर आपण आता टेबल स्टाईलमध्ये परत जाऊया, डार्क गेलो, आता क्लिअरमध्ये जाऊया आणि हे क्लिअर करूया. तर हे क्लिअर झालं आता. तर अशा प्रकारे हे टेबल्स पाहिले आपण. कंडिशनल फॉर्मॅटिंग हे Styles Group आहे, यातलं कंडिशनल फॉर्मॅटिंग संपलेलं आहे आणि हा चॅप्टर इथेच आपण संपवतो आहे. आणि हा आमचा अध्याय आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.